एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला प्रेरणा प्रतिष्ठान आयोजित शिक्षक दिनानिमित्तानं गुणगौरव सोहळ्यामध्ये नगर शहरातील कैलासवासी वि ल कुलकर्णी प्राथमिक शाळेतील उपशिक्षिका विद्या समीर खडके आणि उपशिक्षक गौराम कदम यांना आमदार संग्राम जगताप यांच्या शुभहस्ते आदर्श शिक्षक हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलंय. विद्या खडके यांना यापूर्वी देखील अहमदनगर महानगरपालिकेचा आदर्श शिक्षक हा पुरस्कार मिळालाय. विद्या खडके यांनी शिक्षणाबरोबरच विद्यार्थी घडवलेत. आमदार संग्राम जगताप यांनी शिक्षकांना पुरस्कार देण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय. त्यामुळे या पुरस्कारांना आणखी प्रेरणा मिळणार आहे. या भेटलेल्या पुरस्कारामुळे आणखी ऊर्जा मिळेल असं शिक्षिका विद्या समीर खडके यांनी सांगितलंय.
गौराम धोंडीबा कदम, वि ल कुलकर्णी प्राथमिक शाळा. आपल्या प्रेरणा प्रतिष्ठानने जो आमचा गुणगौरव केला त्याबद्दल मी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे आभार मानतो.
आज आमदार संग्राम भैया जगताप यांनी अहमदनगर शहरासाठी हा जो शिक्षकांचा गुणगौरव कार्यक्रम आयोजित केला आहे, हा खरोखरच आम्हा सर्व शिक्षकांना प्रेरणादायी आहे, पुढील कामासाठी शाबासकी देणारा आहे. यामुळे आमचा आनंद तर द्विगुणित होणारच आहे, पण कार्य करण्याची ऊर्जाही आमची खूप वाढणार आहे. त्यामुळे प्रेरणा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे खूप खूप धन्यवाद.
मी विद्या समीर खडके, वि ल कुलकर्णी प्राथमिक शाळा. आज पाच सप्टेंबर निमित्त प्रेरणा प्रतिष्ठान माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज आमच्या शाळेतील मी विद्या खडके व श्री कदम सर यांचा जो सत्कार झाला त्याबद्दल मी भैयांचे मनस्वी आभार मानते.
यावेळी शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस, प्रशासनाधिकारी जुबेर पठाण, न्यू आर्टचे माजी प्राचार्य खाशीराव शितोळे, हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष मोडक, प्राध्यापक माणिकराव विधाते, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा धरम, मेधा पवार, वैशाली भारदे, स्नेहल बंड, शारदा काळे, सुरेखा कोळी, पंधाडे, नीला मुळे, वैराळ, मीरा बाभळ, मोहिनी बाविस्कर, बाबासाहेब म्हस्के, विजय तांबे शेख यांसह शिक्षकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.